आपल्या परिसरातील ताज्या अपडेट पाहिजेत ना? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त एक रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस त्रेचाळीस इंची एल ई डी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. शेवगाव शहरामध्ये गणेश विसर्जन मिरवणुकीच्या दिवशी डीजे वाजवून कर्णकर्कश आवाज निर्माण करून ध्वनी प्रदूषण केल्याप्रकरणी पोलिसांनी कठोर पावलं उचलली आहेत. मंगळवारी चार सप्टेंबर रोजी रात्री उशिरापर्यंत चाललेल्या विसर्जन मिरवणुकीमध्ये विविध मंडळांनी स्पर्धा लागल्याप्रमाणे डीजे लावून गोंधळ उडवला. त्यामुळे रुग्णालय परिसर, तहसीलदारांचे निवासस्थान आणि अन्य संवेदनशील भागामध्ये नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागलाय. पोलिसांनी कारवाई करत तब्बल सहा स्वतंत्र गुन्हे दाखल केले आहेत. गुन्ह्यामध्ये विविध मंडळांचे अध्यक्ष आणि जबाबदार व्यक्तींसह डीजे वाहन मालकांचा समावेश आहे आणि त्यामध्ये कृष्णा धनवडे, गोविंद लांडे, ऋषिकेश वाघोले, प्रवीण भारसकर, आकाश वखरे, संतोष जाधव आदींवरती गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या प्रकरणी गुन्हे नोंदवण्याचं काम पोलीस नाईक गायकवाड यांनी केलंय, तर तपास P S I Vishal Lahane, P S I Ajinath Kothale, P S I Pravin Mahale, P S I Ramhari Khedkar, P S I Bajirao Sanap आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक काटे आदी अधिकारी करतायत. सर्व गुन्ह्यांचे प्रभारी अधिकार म्हणून पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे हे कार्यरत आहेत. गणेश उत्सव हा आनंदाचा सोहळा असून कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी सर्वोच्च न्यायालयानं घालून दिलेल्या ध्वनी मर्यादा पाळणं बंधनकारक आहे. नागरिकांनी धार्मिक कार्यक्रमात शिस्त राखून सहभाग घ्यावा, अन्यथा कडक कारवाई केली जाईल, असा इशारा शेवगाव पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांनी दिलाय. संदीप देहाडराय, सी चोवीस तास, शेवगाव. आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.